सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक अखेर पार पडलेली आहे आणि मतमोजणी उद्या सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार आहे. कराड शहरालगत असलेल्या कार्वे नाक्या परिसरामध्ये अ, जे वखार आहे महामंडळाचं जे अ, गोडाऊन आहे त्यामध्ये तुम्ही या ठिकाणी पाठीमागे पाहता की या ठिकाणी या, अ, उद्या सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि या मतमोजणीमध्ये एकूण अ, म, जे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे अ, एकोणसत्तर उमेदवार यांचं अ, भवितव्य या ठिकाणी अ, उद्या खऱ्या अर्थानं काउंट होणार आहे. इथं अ, एकूण पन्नास टेबल अ, या ठिकाणीच्या माध्यमातून मतमोजणी होणार आहे. सकाळी आठ वाजता अ, या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. मात्र अ, पन्नास टेबलमध्ये दोन फेऱ्यामध्ये ही मतमोजणी होणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अ, साधारणतः अ, बारा साडेबारा वाजेपर्यंत गठ्ठे करून प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या या निवडणुकीमध्ये खूप रंगतदार अवस्थेमध्ये ही निवडणूक आहे, तिरंगी लढत होणार आहे आणि या मतमोजणीच्या तयारीची जी आहे तयारी या ठिकाणी संपूर्ण तयार केलेली आहे. सध्या पन्नास टेबल केलेले आहेत आणि या टेबलच्या माध्यमातून दोन फेऱ्यामध्ये ही मतमोजणी होईल. सुरुवातीला अ, अ, एक ते पन्नास जे केंद्र आहेत हे केंद्राच्या जे एकत्र ही जी मतमोजणी होईल, त्यानंतर दुसऱ्या फेरीमध्ये एक्कावन्न ते नव्याण्णव मतदान केंद्र जे आहेत त्याची मतमोजणी होणार आहे. तर खऱ्या अर्थानं जी सर्वांनाच प्रतीक्षा आहे ती म्हणजे सह्याद्रीच्या निकालाची.